देशाच्या अनेक भागात हवामान बदललेलं आहे. भारतीय हवामान खात्यानं नऊ आणि दहा एप्रिल रोजी काही भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. स्कायमेट वेदरनुसार येत्या एक दोन दिवसात बिहार, उपहिमालयीन पश्चिम बंगाल, ईशान्य भारत, केरळ, अंदमान आणि निकोबार बेटे, जम्मू काश्मीरमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडू शकतो. हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार आठ ते बारा एप्रिल दरम्यान पूर्व आणि ईशान्य भारतात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार नैऋत्य आणि लगतच्या आग्नेय बंगालच्या उपसागरावरील कमी दाबाचं क्षेत्र वायव्येकडे सरकलेलं आहे. हे नैऋत्य आणि लगतच्या पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरावर कमी दाबाच्या क्षेत्राच्या स्वरूपात कायम आहे. सायक्लॉनिक सर्क्युलेशन हे मध्य उष्णकटिबंधीय पातळीपर्यंत पसरते. पुढील चोवीस तासात हे पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरावरून उत्तर वायव्येकडे सरकण्याची शक्यता आहे. हंगामी गतिविधींमुळे पुढील चोवीस तासात मध्य बंगालच्या उपसागरावर ते हळूहळू कमकुवत होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता हा पाऊस नेमकं कुठं कुठं पडणार आहे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हवामान विभागाच्या म्हणण्यानुसार तामिळनाडू, पॉंडिचेरी, करैकल, किनारी आंध्र प्रदेश आणि यानम, केरळ आणि माहे, तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये वादळ येऊ शकतं. यासोबतच जोरदार वारंही वाहू शकतं. दहा एप्रिलला आसाम आणि मेघालयात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडू शकतो. अरुणाचल प्रदेशातही मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच आठ ते अकरा एप्रिल दरम्यान जम्मू काश्मीर, लडाख, गिलगिट या ठिकाणी गडगडाटी वादळे, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर असू शकतो. याशिवाय दहा एप्रिल रोजी हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये पाऊस पडू शकतो आणि वायव्य भारतातील मैदानी भागात थोडा पाऊस पडू शकतो. हवामान खात्याच्या सांगण्यानुसार पुढील दोन ते तीन दिवस देशातील अनेक राज्यांमध्ये उष्णतेच्या लाटेबाबत अलर्ट जारी करण्यात आलाय. I am D नुसार आठ आणि नऊ एप्रिल रोजी पश्चिम राजस्थानातील अनेक भागात उष्णतेची लाट आलेली आहे. आठ ते दहा एप्रिल दरम्यान मध्य प्रदेश आणि गुजरात प्रदेशात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे.